Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सुदाम गोरखे महाराज यांनी एक वर्षापूर्वी केलेलं भाकीत खरं ठरलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला विधान परिषदेमध्ये संधी दिली, तर आमदार बबनराव पाचपुते यांनी मला आमदार होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तालुक्यातील मंजूर असणाऱ्या एम I D सीमध्ये चांगले उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. लोणीकरांनी आमदार म्हणून केलेला सत्कार हा माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे, असे आमदार अमित गोरखे यांनी त्यांच्या मूळ गावी लोणी व्यंकनाथ इथे सत्कार कार्यक्रमाप्रसंगी म्हटलंय. कार्यक्रमाच्या आधी आमदार पाचपुते आणि आमदार गोरखे यांच्या हस्ते संत मंदिर सभागृहाचं भूमिपूजन करण्यात आलं, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती देखील साजरी करण्यात आली आहे. यावेळी आमदार पाचपुते म्हणालेत की आमदार अमित गोरखे यांनी भाजपसाठी प्रामाणिकपणे काम केलंय. पक्ष श्रेष्ठींवरती निष्ठा ठेवून काम केल्यानं त्यांना हे फळ मिळालंय. तर राजेंद्र नागवडे म्हणालेत की आमदार अमित गोरखे यांचे सर्वच राजकीय पक्षांशी चांगले संबंध आहेत. ग्रामीण भागामधील व्यक्तींनी करिअर करताना राजकीय क्षेत्रामध्ये आपला चांगला ठसा उमटवलाय. कार्यक्रमाच्या प्रसंगी अमित गोरखे यांची गावामधनं ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे.
ज्या मातीमध्ये माझ्या वडिलांचा जन्म झाला, ज्या मातीत मी लहानपणी खेळलो, त्या ठिकाणी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर व्यंकनाथ महाराजांच्या कृपेने खरं हे सगळं घडलंय आणि ग्रामस्थांनी जो माझा भव्य आणि दिव्य असा सत्कार केला सगळ्यांनी एकत्र येऊन, हे खऱ्या अर्थानं माझ्या आई वडिलांची पुण्याई, सगळ्या ग्रामस्थांचा आशीर्वाद आणि संपूर्ण श्रीगोंदाकर जे माझ्या पाठीशी आहेत यांचे आशीर्वाद लाभलेत, त्यामुळे हे घडलंय. त्यामुळं मी कायमस्वरूपी श्रीगोंदा आणि लोणी व्यंकनाथ यांचं जे काय काम पडेल त्याचा मी कायमस्वरूपी त्यांना कामात मदत करणार आहे आणि खूप मोठा आणि आनंदाचा क्षण आहे आज. नाही, इथे तालुक्यात मला खरं तर एम I D C या ठिकाणी आली. एम I D C आल्यानंतर या ठिकाणी चांगले कारखाने या ठिकाणी आले पाहिजेत. एखादा मोठा कारखाना या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी म्हणजे इथल्या युवकांना रोजगार मिळेल, व्यवसायाची संधी मिळेल, त्यातनं इथं रोजगार निर्मिती प्लस व्यावसायिक संधी जास्त मिळणार आहे. त्या त्या याच्याकडे मी जास्त प्रश्न देईल, कारण एम I D C अगदी लोणीमध्ये आलं आहे, त्यामुळे त्याच्याकडे आणि व्यावसायिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या ज्या कोणी काही गोष्टी आहेत, मग जसं M P C U P centre असेल, बार्टी आणि आर टीच्या माध्यमातून इथं आणता येते का, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
आज लोणी व्यंकनाथ या ठिकाणी लोणी व्यंकनाथ या ठिकाणी आज या गावचे भूमिपुत्र, विधान परिषदेवर गेलेले अमित साहेब गोरखे त्यांचा या पूर्ण गोरखे कट कुटुंबाच्या वतीने आणि सर्व गावातील समाजाच्या वतीने भव्य सत्कार ठेवला आणि त्या सत्काराला सर्वजण उपस्थित राहिलात. आणि या कार्यक्रमाला या श्रीगोंदा तालुक्याचे आमदार बबनदादा पाचपुते, राजूदादा नागवडे, या गावचे सरपंच मनीषा नाहटा, सर्व कार्यकर्ते सुनील बा <clears throat> याप्रमाणे या गावचे मनीष पाटील आणि गोरखे गुरुजी महत्त्वाचे म्हणजे ते अध्यक्ष होते या कार्यक्रमाचे. आणि त्याच पद्धतीने सर्व कार्यक्रम शांततेत पार पडला आणि जे अमित सरांनी शब्द दिला त्या शब्दाला जागणारे गोरखे कंपनी आहे. आणि गोरखेंनी ज्या गावामध्ये जन्मभूमीमध्ये जेवढं मला काही करता येईल तेवढं त्यांनी करण्याचा शब्द दिला. आणि सर्वात लक्ष म्हणजे त्यांचं शिक्षण संस्थेकडं असतं आणि शिक्षणाकडे जास्त लक्ष असतं. या गावातील जे विद्यार्थी आहेत, जे आमच्या समाजातील काही कार्यकर्ते आहेत, त्यांना आता नवीनच बार्टीचं ऑफिस या लोणी गावामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे की नगर जिल्ह्यामध्ये पहिलं बार्टीचं ऑफिस हे लोणी व्यंकनाथमध्ये होणार आहे आणि त्यामधून सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने काम करता येईल आणि त्या ऑफिसचा सर्व जिल्ह्यामध्ये त्याचा फायदा होईल, सर्व विद्यार्थ्यांना कसा संदेश जाईल आणि सर्व स्वतःच्या पायावर कसे कार्यकर्ते, तरुण युवक, तरुण विद्यार्थी सर्व उपस्थित राहून त्यांचा भाग त्या कार्यक्रमामध्ये सहकार्य करतील आणि स्वतः स्वतः फायदा करून घेतील.
आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तसेच सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात <clears throat> आपण लोक नवनिर्वाचित आमदार अमितजी गोरखे यांचा भव्य असा सत्कार इथं ठेवलेला आहे. मंदिराच्या माध्यमातून आपण सभामंडपाचं काम करतोय, तर त्याला वीस लाख रुपये निधी आमदार बबनदादा पाचपुतेंनी दिलेला आहे आणि मंदिराचा सुद्धा जीर्णो जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आपण लवकरच चालू करत आहोत. त्याच्या माध्यमातून आमचे वडील स्वर्गीय पांडुरंग आप्पा जगताप यांनी एकोणीसशे बहात्तर साली लिंबू संघ निर्माण केला. त्या माध्यमातून त्यांनी कमिशन जे येत होतं शेकडा एक रुपया पन्नास पैसे याप्रमाणे हे काम सर्व केलेले आहे. आणि याच्यामध्ये दानशूर व्यक्तिमत्व इथं जमीन जी दिलेली आहे जागा मंदिराकरता खोमणे कंपनी, काकडे कंपनी यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि मंदिर आम्ही खूप भव्य दिव्य असं चांगलं मंदिर करणार आहे. याच्यामध्ये गाव ग्रामस्थांचंही फार मोठं योगदान आहे. सर्व मिळून आम्ही काम करणार आहे. ग्रामस्थसुद्धा चांगल्यापैकी आम्हाला सहकार्य करणार आहे. त्याच्यामध्ये आमचे चुलते सखाराम नाना जगताप असतील, पोलीस पाटील मनेश जगताप, डॉक्टर ओहोळ डॉक्टर यांचंही फार मोठं योगदान याच्यामध्ये असणार आहे. सर्व मंडळी आहोत आपण, याच्यामध्ये सर्व आम्ही चांगल्या प्रकारे काम करू एवढीच तुम्हाला एक विनंती करतो आणि थांबतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.